नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद बीड पोलिसांनी केली संयुक्त फिल्मी स्टाईल कारवाई. खामकरवाडी येथे महामार्गावरील वाहनात चोरी करणारे चोरटे रंगेहात पकडले व ड्रोनचा सापळा रचून धुळे सोलापूर महामार्गावरील वाहनधारकामध्ये या चोरट्यांनी पसरली होती दहशत. तुळजापूर येथे काल झालेल्या राड्यामध्ये भाजपा व महाविकास आघाडीत झालेल्या अवैध शस्त्र बंदुकीत बंदूकबाजी व मार्ग मगर यांच्या डोक्यात पडले पस्तीस टाके. आरोपीवर तात्काळ कारवाईसाठी काँग्रेसने पत्रकार परिषद घेऊन दिला आंदोलनाचा इशारा. पोलिसांनी केला आठ जणांवर गुन्हा दाखल. ताजमहल टाकी ते सेंटर बिल्डिंग रस्त्याचे काम अंधारात होत आहे काळेबेरे. रस्त्यावरील मिश्रणात डांबेर दिसेना, फक्त दाखवून दाबून केला जातोय मऊपणा. सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन काम मजबूत करून घेणे गरजेचे. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी जाहीर केल्याप्रमाणे बेंबळीत बोगस डॉक्टरचा केला पर्दाफाश. M B B S board लावणाऱ्या डॉक्टरवर केला गुन्हा दाखल. आणखी शोध घेऊन बोगस डॉक्टरवर केली जाणार कारवाई. धाराशिव उस्मानाबाद नगर परिषद प्रभाग क्रमांक दोन अ, सात ब, चौदा ब मधील उमेदवारांनी मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी व प्रचारात घेतला वेग. तुळजापूर नळदुर्ग रस्त्याच्या कामाच्या दर्जावरील विचारलेल्या प्रश्नाला दिला जातोय राजकीय रंग, असे भाजपाचे प्रवक्ते नितीन भोसले यांनी केला महाविकास आघाडीवर पलटवार. हासेगाव तालुका कळंब अज्ञात व्यक्तीने ग्रामपंचायत कार्यालयातील रेकॉर्ड पूर्णपणे जाळले. ज्यांचे हात अडकलेत अशांनीच आग लावली असल्याचाही केला जातोय संशय व्यक्त. ग्रामसेवक राजेंद्र राठोड यांनी दिली अज्ञात विरोधात अज्ञाताच्या विरोधात पोलिसात तक्रार. युनेस्कोला भेट स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा भेट दि रूपात दिल्यामुळे पॅरिसचे भारताचे राजदूत विशाल वर्मा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन मानले आभार. गड व किल्ल्याप्रमाणे स्मारकाचे देखील किल ठिकाणावरील होणारी अतिक्रमणे रोखण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली नेमली समिती. अनेक ठिकाणी राज्यात अनेक कार्यालयात राजमुद्रेचा वापर बंद.
प्रमाणपत्रावर वापरला जातोय गणपतीचा शिक्का. या प्रकरणात जाहीर निषेध असा प्रकार करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचीही केली जात आहे जनतेतून मागणी. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.